नमस्कार मित्रांनो, मुंबईच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. मुंबई महापालिका कुणाची, मुंबईवरती सत्ता कुणाची? पुन्हा उद्धव ठाकरे आपली महापालिका राखणार का की भाजपा महापालिका जिंकणार? धक्कादायक Opinion Poll, धक्कादायक निवडणूक पूर्वीचा हा सर्वे आला आहे समोर. मुंबईतील फेब्रुवारी मार्च महिन्यात घेतलेला हा सर्वे. राज्यात भाजपा की ठाकरे, शिंदे की दुसरं कोण? बघूया सविस्तर आजचा महत्वाचा ताजा सर्वे. मायानगरीवर सत्ता कुणाची, ठाकरेंची की भाजपाची? नेमका हा सर्वे सांगतो आहे काय, बघूया सविस्तर. 20 लाख लोकांचा सर्वे फेब्रुवारी ते मार्च या महिन्यात झाल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे हा सर्वे विश्वसनीय असल्याची देखील महत्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. शिवसेना ठाकरे की भाजपा शिंदेगट, महाराष्ट्राच्या मनात मुंबईचा राजा कोण, मुंबईवरती सत्ता कोणाला द्यायची, मराठी माणूस की इतर? मुंबई महापालिका 2025 कोण मारणार बाजी, बघूया सविस्तर. पक्षासह मिळाल्या जागा, कोणत्या पक्षाला किती आहेत जागा, राज्याचा पहिला निवडणूक पूर्वीचा हा सर्वे. मुंबई महापालिकेमध्ये एकूण आहे 227 वॉर्ड आणि यामध्ये 115 नगरसेवक पाहिजे महापालिका जिंकण्यासाठी, सत्ता स्थापन करण्यासाठी. त्यामध्ये मनसेला मिळत आहेत मुंबई महापालिकेमध्ये 11 जागांवरती यश. मनसेला देखील पहिल्यांदाच एवढं मोठं यश मुंबई महापालिकेत मिळताना आपण पाहत आहोत. तेव्हा राज ठाकरेंची क्रेज मुंबई देखील वाढताना दिसत आहे. अपक्ष यांना मिळतात 4 जागा. मुंबई महापालिकेमध्ये अपक्षांना देखील चांगल्या जागा मिळतात. 4 जागांवरती यश अपक्षांना मिळताना दिसत. त्यामुळे अपक्ष महत्वाची भूमिका बजावू शकतात. सत्ता स्थापन करण्याच्या वेळी त्यांचा भाव देखील वाढू शकतो. समाजवादी पार्टीला 2 जागांवरती यश मिळते. 2 जागी यांचे नगरसेवक मुंबईमध्ये निवडून येऊ शकतात असा हा सर्वे सांगत आहे समाजवादी पार्टी. त्यानंतर पुढचा पक्ष तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईत फक्त आणि फक्त 7 जागांवरती आपले नगरसेवक निवडून आणू शकतात अजित पवार. त्यानंतर पुढचा पक्ष तर शरद पवारांची राष्ट्रवादी देखील तेवढ्याच म्हणजे 7 जागा मुंबई महापालिकेत निवडून आणू शकतात. इतर त्या जागा निवडून आणू शकत नाही. मी 7वर ही देखील त्यांची चांगली प्रगती बनवली. गेल्या वेळेस 5 होत्या, यावेळेस 7 जागा ते निवडून आणू शकतायत. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाला मुंबईमध्ये तब्बल 28 जागांवरती यश मिळत आहे. शिंदे गट देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांना आपल्याकडे प्रवेशित करून तब्बल 28 जागांवरती ते यश मिळवत आहेत. त्यामुळे शिंदे गटाचं हे मोठं यश म्हणावंच लागेल. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतो तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेस देखील महाराष्ट्रामध्ये मुंबई या शहरात त्यांची चांगलीच संख्या वाढवताना दिसते. 29 जागांवरती गेले 27 जागा काँग्रेस जिंकली होती. आता मात्र 2 जागांची भर त्यात पडते. 29 जागांवरती काँग्रेस मुंबई महापालिकेत आपले नगरसेवक निवडून आणू शकते.
त्यानंतर पुढचा पक्ष ते भाजपा. भाजपा हा 73 जागांवरती भाजपा जिंकताना दिसते. भाजपा हा सर्वात मोठा पक्ष होतोय का हे देखील पाहावं लागेल. मात्र भाजपा सत्ता स्थापन करणार की नाही की उद्धव ठाकरे जिंकणार हे पाहण्यासाठी आपल्याला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. भाजपला मिळत आहेत 73 जागा मुंबई महापालिकेत. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय शिवसेना. उद्धव ठाकरेंची शिवसेना, ज्यांचा पक्ष चिन्ह, आमदार, खासदार, मंत्री सगळ्यांना घेऊन एकनाथ शिंदेंनी आपला शिवसेना ताब्यात घेतले. परंतु तरी देखील उद्धव ठाकरे मुंबईकर ठाकरेंना जवळ करताना दिसत आहेत. ठाकरेंच्या येत आहेत तब्बल 70 जागा. खूप मोठं यश म्हणावं लागेल. सगळे गेले असताना स्वतःच्या बळावरती मुंबई महापालिकेत एवढ्या जागा जिंकणं सोपी गोष्ट नाही. ठाकरे मिळवत आहेत 70 जागांवरती आपलं मोठं यश. यामुळे महाविकास आघाडीला मिळतात मुंबईत 106 जागा. आता जर आपण निवडणुका घेतल्या तर हा महत्त्वाचा सर्व 106 जागांवरती यश महाविकास आघाडीला मुंबईत मिळताना दिसत आहे. त्यानंतर महायुतीला जर आपण पाहिलं तर महायुतीला देखील तशाच प्रकारचं यश. महायुतीला 108 जागा मिळत आहेत. म्हणजे कोणत्याही युतीला, आघाडीला इथे सत्ता स्थापन करताना खूप अडचणी येऊ शकतात. पण उद्धव ठाकरेंची कमाल म्हणायला लागली की त्यांच्या इथे 70 जागांवरती त्यांना पुन्हा एकदा सीट जिंकताना दिसत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मुंबई महापालिकेमध्ये किंग बनताना दिसतात. ठाकरेंची मुंबई ही त्यांच्याकडे राहणार का हा मोठा प्रश्न असताना ठाकरे इथे खूप मोठी भरारी घेत असल्याचे चित्र सध्या आपल्याला. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, मुंबई महापालिकेत कोण जिंकेल? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.